मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण कोथळे गावातील प्राचीन असे असणारे शिवमंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. हे गाव सर्वसाधारण जेजुरीपासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि कोथळे गावालगतच करा नदीच्या तीरावर असणाऱ्या या टेकडीवर प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. हा मंदिरासमोरील नंदी आहे. या नंदीचे दर्शन घेऊन आपण आता मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये निघालेलो आहोत. हा मंदिराचा गाभारा आहे. आत शिवाची लिंग विराजमान आहे. शिवलिंगाचे दर्शन घ्यावा. शिव पार्वती हर हर महादेव. आणि हा सभामंडप पाहतोय आपण. मंदिरासमोरच एक कोरीव असे शिल्प आपण पाहत आहोत. फारच प्राचीन असे असणारे कोथळे गावातील शिवमंदिर आपण पाहत आहोत. जेजुरीपासून करा नदीच्या तीरावर जवळच असणारे हे कोथळे गाव आणि या गावातील हे प्राचीन असे असणारे शिवमंदिर पाहतोय. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.